बुर्ज खलिफा ही इमारत कोणी बांधली किंवा याचा मालक कोण आहे हे तुम्हाला माहिती नसेल, तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. सर्वात आधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, dubai म्हटले की सगळ्यात आधी सगळ्यांच्या डोळ्यासमोर येते ती बुर्ज खलिफा इमारत. जगातील सगळ्यात उंच इमारत अशी याची ओळख आहे. ही इमारत बांधणं खरं तर खूप अवघड काम होतं, तरी पण ती पूर्ण झाली. तुम्ही कधी ना कधी या इमारतीचे फोटो किंवा व्हिडिओ पाहिले असतीलच, पण बुर्ज खलिफा ही इमारत कोणी बांधली किंवा याचा मालक कोण आहे हे तुम्हाला माहिती नसेल. चला तर मग पाहूया. जगातील सर्वात उंच इमारत असलेल्या बुर्ज खलिफा याचा मालक कोण आहे हे जाणून घेण्याआधी या इमारतीबाबत काही गोष्टी जाणून घेऊया. एका रिपोर्टनुसार दोन हजार चारमध्ये या इमारतीचे बांधकाम सुरू झाले होते. याची उंची आठशे अठ्ठावीस मीटर आहे आणि यात एकूण एकशे त्रेसष्ट मजले आहेत. दोन हजार दहामध्ये या इमारतीचे उद्घाटन झाले होते. त्याशिवाय बुर्ज खलिफा या इमारतीच्या नावावर आठ वर्ल्ड रेकॉर्ड आहेत. एम आर प्रॉपर्टीज कंपनी या इमारतीचे मालक आहे. याचा चेअरमन मोहम्मद अल्बर आहे व ही इमारत तीन कंपन्यांनी मिळून तयार केली आहे, ज्यामध्ये साऊथ कोरिया दिग्गज कंपनी सॅमसंग सी ॲडेटी व बेल्जियमची बेसिक्स आणि संयुक्त अरब अमिरातमधील अर्बटेक्टा यांचा समावेश आहे. महत्त्वाचे बाब म्हणजे बुर्ज खलिफा इमारत पर्यावरणाच्या दृष्टीने बनविण्यात आली आहे. दरवर्षी इमारतीमध्ये पंधरा मिलियन गेल पाणी सस्टेनेबल पद्धतीने जमा केले जाते व हे पाणी झाडांसाठी वापरले जाते. आणखी एक बाब म्हणजे बुर्ज खलिफा या इमारतीचे टोक चक्क पंच्याण्णव किलोमीटर अंतरावरून दिसते. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.